नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा मे रोजी आकाश ढगाळ तर दिनांक एकोणीस ते बावीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा व एकोणीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस मेपर्यंत कमाल तापमान सदोतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पासष्ट ते पंच्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अठ्ठावन्न ते साठ टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी दहा ते चौदा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह तसेच तुरळक ठिकाणी गारांसह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा ते बावीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा, एकोणीस, वीस, एकवीस व बावीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस मेपर्यंत कमाल तापमान सदोतीस ते चाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान बावीस ते पंचवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठावन्न ते एक्क्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अठ्ठेचाळीस ते अठ्ठावन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी बारा ते अठरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा मे रोजी आकाश ढगाळ तर दिनांक एकोणीस ते बावीस मे दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा व एकोणीस मे रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस मेपर्यंत कमाल तापमान अडोतीस ते चाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पासष्ट ते पंच्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता चोपन्न ते साठ टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी बारा ते सतरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सतरा मे रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह तसेच तुरळक ठिकाणी गारांसह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेती सल्ला. ऊस हुमणी नियंत्रण. वळवाचा पहिला पाऊस झाल्यावर हुमणीचे भुंगेरे सायंकाळी बाभूळ, कडुनिंब व बोर या झाडावर जमा होतात. अगोदर मादी भुंगेरे व त्यानंतर नर भुंगेरे जमिनीतून बाहेर पडतात व या झाडांवर बसून ते झाडाचा पाला खातात. अशा झाडांच्या फांद्या रात्री काठीच्या साह्याने हलवून खाली पडलेले भुंगेरे गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून त्यांचा नाश करावा. धन्यवाद.